हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं विनयाज किचनमध्ये. मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत. मी काल जसं सूप दाखवलं होतं, सारखंच काही ना काही लागतं घरात असले की. आज आपण ना शंकरपाळी बघणार आहोत, खारी शंकरपाळी. भरपूर लेअर असलेली खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी आज मी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे मैदा घेतलेला आहे. कणिक आणि मैदा मी अर्धा अर्धा घेतलेला आहे. म्हणजे एक माप तुम्ही जर केला असेल तर एक वाटी कणिक आणि एक वाटी मैदा या मापाच्या प्रमाणात मी घेतलेला आहे. तुम्ही नुसता मैदा घेऊ शकता किंवा नुसती कणिकही घेऊ शकता. आता यामध्ये जिरं घालत आहे मी 1 ते 1.5 चमचा. मीठ घालणार आहे चवीनुसार, साधारण 1 ते 1.5 चमचा. आणि ओवा घेतलेला आहे, थोडासा आपण क्रश करून ओवा घालणार आहोत. आणि अर्थातच मोहनसाठी आपल्याला तेल लागणार आहे. मी इथे गरम तेल करून घेतलं आहे. साधारण 2 ते 2.5 छोटा डाव घेतलेला आहे मी, तेवढं मोहन आपल्याला लागणार आहे. आधी हे छान सगळं मिक्स करून घेणार आहोत आणि मग पाणी घालून आपण ते मळून घेणार आहोत. मोहन आपण छान सगळ्या आपल्या मैद्याला कणकेला लावून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने. कधी पण मोहन घातल्यावर पाणी घालायची घाई करायची नाही. पूर्ण आपण घेतलेलं कणिक जे आहे, मैदा आहे, तो मॉइस्ट झाला पाहिजे, तरच आपली शंकरपाळी खुशखुशीत होईल. हे पहा, आता आपण पाणी घालून याचं घट्ट पीठ भिजवून घेणार आहोत. चहाबरोबर खायला सगळ्यांनाच आवडते खारी शंकरपाळी. आपण आज लेअरची बनवणार आहोत. आधी आपण पीठ भिजवून घेऊयात. या पद्धतीने आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, फारही सैल नाही, खूपही घट्ट नाही, नॉर्मल पीठ भिजवलेलं आहे मी. आता आपण लेअर शंकरपाळ्या करायचा आहे तर त्यासाठी साटा लागणार आहे. तो साटा बघूयात कसा बनवायचा. तर साटा बनवण्यासाठी लेअर आपल्याला हव्या आहेत शंकरपाळीला. त्यासाठी मी इथे 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे.
आणि हे छान आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पूर्ण तूप आणि कॉर्नफ्लॉवर हे छान मिक्स झालं पाहिजे. एकदम स्मूथ कन्सिस्टन्सी आली पाहिजे आपल्याला. फेटून घ्यायचं आहे छान ते. हे पहा, या पद्धतीने एकदम छान स्मूथ असं क्रीमी टेक्स्चर आले त्याला. आपला साठा तयार आहे. हे पहा, एकदम छान स्मूथ क्रीमसारखं झालेलं आहे. आता आपण शंकरपाळी करूयात. एक मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे मी. आधी आपण त्याची रेग्युलर पोळी लाटून घेणार आहोत प्रॉपर. या पद्धतीने आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आता साठा घेणार आहोत. तो सर्व पोळीला लावून घ्यायचा आहे. खूप भरभरून लावायचं नाही आहे. पूर्ण एंडपर्यंत छान लावून घ्यायचा आहे. आता ही पोळी हाफमध्ये फोल्ड करणार आहोत आणि ही त्याच्यावरती. असा चौकोन तयार करणार आहोत आपण. हे जे जे थोडे बाहेर आले ते हाताने आपण आत करणार आहोत आणि या पद्धतीने लंबगोल असं लाटणार आहोत. मला वाटलं तर थोडंसं तेलही लावा. प्रॉपर लंबगोल अशी आपण पोळी लाटून घेणार आहोत या पद्धतीने. या पद्धतीने आपली पोळी लाटून झालेली आहे. आता मध्ये बरोबर मध्ये आपण एक काप देणार आहोत.
आणि उभ्या अशा शंकरपाळ्या आपण कापून घेणार आहोत. फारही जाड नाही, अगदी बारीकही नाही, मीडियम अशा. या पद्धतीने हे पहा, इथे असे लेयर्स आलेले आहेत. आता ते फ्राय केल्यानंतर छान त्याचे लेयर्स सुटतील. एका आपण प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. मस्त असे लेयर सुटलेले आहेत प्रत्येक शंकरपाळीला. तुम्हाला खूप मोठ्या नको हवे असेल तर एकाचेच 3 भाग करूनही तुम्ही करू शकता, पण अशा छान वाटतात खायला पण. आता आपण एक एक काढून घेऊ आणि फ्राय करूयात. तेल आपलं छान तापलेलं आहे. तेल छान तापवून घ्यायचं आणि मग गॅस बारीक करायचा आणि मग आपल्या शंकरपाळ्या आपण टाकणार आहोत, तरच ते छान खुसखुशीत होतात. हे पहा, इथे तुम्हाला लेअर दिसत असतील. ह्याचा आपण तळून घेऊया. शेवटचा जो गोळा होता ना, त्याच्या मी काही खारी बनवल्या आहेत. सेम तशीच प्रोसिजर, फक्त शंकरपाळी आपण बारीक कट केली होती. हे प्रॉपर चौकोनी शेपमध्ये आपण कट करणार आहोत. एक थोडंसं रेक्टँगल शेप, सॉरी चौकोनी नाही. तुम्ही पाहू शकता याला किती छान लेअर आलेली आहे. पहा, मस्त अशी लेअर आलेली आहे आणि हीच खारी मी इथे फ्राय करत आहे. तुम्ही या प्रकारे शंकरपाळीऐवजी खारीसुद्धा बनवू शकता घरच्या घरी.
मस्त अशी खारी पण तयार होते. हे पहा, छान असे लेअर सुटलेले आहेत त्यालासुद्धा. स्वस्त आणि मस्त अशी घरच्या घरी आपण खारीसुद्धा बनवू शकतो. मस्तपैकी आपला चहाबरोबर खाण्याचा मेनू तयार झालेला आहे. खारी पण बनवलेली आहे मी थोडी आणि शंकरपाळ्या पण बनवलेल्या आहेत. हे पहा, छान अशा भरपूर लेअर सुटलेल्या आहेत प्रत्येक शंकरपाळीला, पाहू शकता तुम्ही. आणि एकदम खुशखुशीत झालेले आहेत. हे पण खारी पण फार छान झालेली आहे, त्यालासुद्धा छान अशा लेअर सुटलेल्या आहेत. हे पहा, मुलांच्या सुट्टीसाठी सारखं काही ना काही त्यांना द्यावं लागतं, त्यासाठी मस्त असा बेत खारी शंकरपाळी आणि <clears throat> खारी, तेही मस्त गरम गरम चहाबरोबर. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.